पाठ 10वा. मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार. स्वाध्याय. विषय इतिहास, इयत्ता सातवी. प्रश्न 1. एका शब्दात उत्तरे लिहा. 1. बाळाजी विश्वनाथ मूळचा कोकणातील या गावचा होता. श्रीवर्धन. 2. बुंदेलखंडात याचे राज्य होते, छत्रसाल राजाचे. 3. या ठिकाणी बाजीरावाचा मृत्यू झाला. मध्य प्रदेशातील रावेरखेडी. 4. पोर्तुगीजांचा पराभव यांनी केला, चिमाजी आप्पाने. 5. दिल्लीतून प्रचंड संपत्ती लुटून नेणारा नादिरशाह. 6. मराठा आरमाराचा प्रमुख कान्होजी आंग्रे. प्रश्न 2. एका शब्दात उत्तरे लिहा. 1. शाहू महाराजांनी या ठिकाणी झालेल्या लढाईत ताराबाईंचा पराभव केला, खेड. 2. ताराबाईंनी आपला मुलगा दुसरा शिवाजी याला येथे छत्रपती म्हणून घोषित केले. पन्हाळगड. 3. मुघल बादशाहाने याची दख्खनचा सुभेदार म्हणून नेमणूक केली. निजामुल मुल्क. 4. शाहू महाराजांनी नेमणूक केलेला हा पहिला पेशवा होय. बाळाजी विश्वनाथ. 5. याने बुंदेलखंडावर स्वारी करून छत्रसाल राजाचा पराभव केला, महम्मद खान बंगश. प्रश्न 3. म्हणजे काय? 1. चौथाई. उत्तर, महसुली उत्पन्नाचा एक चतुर्थांश भाग म्हणजे चौथाई होय. अन्य प्रदेशातून चौथाई वसूल करण्याचा अधिकार मिळवला जात असे. 2. सरदेशमुखी. उत्तर, सरदेशमुखी म्हणजे महसुली उत्पन्नाचा एक दशांश भाग होय. पराभूत राजांकडून सरदेशमुखी वसूल करण्याचा अधिकार विजयी राजा मिळवत असे. प्रश्न 4. कारणे लिहा. 1. मराठेशाहीत स्वतंत्र दोन राज्ये निर्माण झाली. उत्तर, 1. मुघलांच्या कैदेतून सुटलेल्या शाहू महाराजांनी मागणी केलेला छत्रपतीपदावरील हक्क ताराबाईंनी अमान्य केला. 2. शाहू महाराजांनी खेड येथे त्यांचा पराभव करून सातारा जिंकला व स्वतःच राज्याभिषेक करवून घेतला. 3. ताराबाईंनी शाहू महाराजांशी असलेला आपला विरोध पुढे चालू ठेवून पन्हाळगडावर आपला मुलगा शिवाजी दुसरा यास छत्रपती म्हणून घोषित केले व दुसरी स्वतंत्र गादी निर्माण केली. त्यामुळे मराठेशाहीत स्वतंत्र दोन राज्ये निर्माण झाली. 2. आझमशहाने शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. उत्तर, 1. औरंगजेबाच्या मृत्यूमुळे दिल्लीच्या गादीसाठी त्याच्या मुलांमध्ये संघर्ष सुरू झाला.
दक्षिणेत असलेला शाहजादा आझमशाह गादी मिळवण्यासाठी उत्तरेकडे निघाला. 2. आझमशाहाला असे वाटले की कैदेत असलेल्या शाहू महाराजांना मुक्त केल्यास महाराणी ताराबाई व शाहू महाराज यांच्यात छत्रपतीच्या गादीसाठी कलह होईल. 3. त्यांच्यातील संघर्षांमुळे मराठ्यांचे सामर्थ्य कमी होईल म्हणून आझमशाहाने शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. 3. दिल्ली दरबाराला मराठ्यांच्या सहाय्याची गरज होती. उत्तर. 1. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर दिल्लीची मुघल सत्ता कमकुवत झाली होती. 2. तिला वायव्येकडून होणाऱ्या इराणी व अफगाणी आक्रमणांची भीती होती. 3. आसपासच्या पठाण, राजपूत, जाट, रोहिले या स्थानिक सत्ताधीशांचाही धोका मुघल सत्तेला होता. 4. शिवाय दरबारात चालणारी स्पर्धा व संघर्ष यांमुळेही ही सत्ता आतून पोखरली गेली होती. यांमुळे दिल्ली दरबाराला मराठ्यांच्या सहाय्याची गरज होती. 4. छत्रसाल राजाने बाजीरावाचा मोठा सन्मान केला. उत्तर. 1. छत्रसाल राजाने बुंदेलखंडात स्थापन केलेल्या स्वतंत्र राज्यावर अलाहाबादचा मुघल सुभेदार महम्मद खान बंगश याने हल्ला केला. 2. या लढाईत पराभूत झालेल्या छत्रसालाने बाजीरावाकडे मदतीची विनंती केली. 3. मोठी फौज घेऊन बाजीराव बुंदेलखंडात आला व त्याने बंगशचा पराभव केला. त्यामुळे छत्रसाल राजाने बाजीरावाचा मोठा सन्मान केला. प्रश्न 5. लिहिते व्हा, थोडक्यात माहिती लिहा. 1. कान्होजी आंग्रे. उत्तर. 1. कान्होजी आंग्रे या मराठा आरमाराच्या प्रमुखाने ताराबाईंची बाजू घेतली होती. 2. शाहू महाराजांच्या मुलखावर हल्ले करून त्याने कठीण परिस्थिती निर्माण केली होती. 3. कान्होजींचा बंदोबस्त करण्यासाठी शाहू महाराजांनी पेशवा बाळाजी विश्वनाथाला पाठवले. 4. बाळाजीने युद्ध न करता मुत्सद्देगिरीने कान्होजीला शाहू महाराजांकडे वळवले. त्यामुळे मराठा आरमाराची शक्ती वाढली. 2. पालखेडची लढाई. उत्तर. 1. बादशाहा फरुख सियरने मराठ्यांना दक्षिणेच्या मुघल सुभ्यांतून चौथाई सरदेशमुखी वसूल करण्याचे अधिकार दिले. याला निजामाचा विरोध होता. त्याने पुणे परगण्याचा काही भाग जिंकून घेतला. 2. बाजीरावाने निजामाला शह देण्याचे ठरवले. त्याने निजामाला औरंगाबादजवळ पालखेड येथे पराभव केला.
हीच पालखेडची लढाई होय. या लढाईनंतर निजामाने मराठ्यांचा चौथाई सरदेशमुखी वसूल करण्याचा हक्क मान्य केला. 3. बाळाजी विश्वनाथ. उत्तर. 1. बाळाजी विश्वनाथ हे मूळचे कोकणातील श्रीवर्धन गावचे होत. 2. ते कर्तृत्ववान व अनुभवी होते. 3. शाहू महाराजांची मुघलांच्या कैदेतून मुक्तता झाल्यावर त्यांनी बाळाजी विश्वनाथ भट यांना पेशवा केले. 4. त्यांनी शाहू महाराज हेच मराठ्यांच्या राज्याचे खरे वारस आहेत हे पटवून देऊन अनेक सरदारांना शाहू महाराजांकडे वळवले. 4. पहिला बाजीराव. उत्तर. 1. शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा पहिला बाजीराव याची इस 1720 मध्ये पेशवेपदी नेमणूक केली. 2. पेशवेपदाच्या 20 वर्षाच्या कालावधीत त्याने मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार घडवून आणला. 3. बाजीराव हा एक उत्तम सेनानी होता. आपल्या पराक्रमाने त्याने उत्तर भारतात मराठ्यांचे वर्चस्व प्रस्थापित केले. त्याने मराठ्यांच्या वर्चस्व प्रस्थापित केले. त्याने मराठ्यांच्या सत्तेला अखिल भारतीय पातळीवरील एक प्रबळ सत्ता म्हणून स्थान मिळवून दिले.